नमस्कार, हाय, जयशंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? आता बघा, माझ्या मुलाचा बड्डे होता, पण बड्डे केला नाही. का केला नाही तर हे कारण आपण पोराच्या वडिलाला विचारू आपण. काय इकडं बघा, निवांत उन्हाला बसले तर ह्यांनी, हाय का? का हो?
काय तुला बघू ना का मी उन्हाला बसलोय ती? हा, मग
बघवतंय मला सगळं बघवतंय, पण लेकराचा बड्डे झाला, तुम्ही बड्डे सुद्धा केला नाही. बड्डे येऊन गेला लेकराचा. हा,
मग मला माहित आहे ना येऊन गेलाय ती, पण परिस्थिती माहिती आहे ना तुला कसं झालंय ती.
मग
हा,
परिस्थिती माहिती आहे. तुमचा बड्डे करायचं म्हणलं की हॉटेलला पार्टी हे आणि ते सगळं चालतंय.
होय, त्यावेळेस मी नीट होतो ना, आता लागलेलं आहे, हे लागलेलं आहे, सगळं अवघड झालंय.
2 महिने झालं लेकरांना अगोदर सांगून ठेवलं होतं की मला घड्याळ पाहिजे.
5-6 दिवस झालं मी घरातनं बाहेर निघालो नाही, तुला चांगलं माहित आहे. आणि वरून आली का माझ्यापाशी आज तू?
आली का माझी तुम
हा, बर्थडे केला नाही आणि कुठं काय केलं नाही, तुला काय अडचण होती? तू करायचा ना, एका वेळेस आहे ना करायचा ना. प्रत्येक वेळेस बापानं काय उक्त घेतले का? हा हा, नाही तर नाही तेव्हा किडण्या ऐकतीन, मी हे करतीन ती करते, मग आता काय झालं तुला ऐकायला किडनी एखादी?
आय काय कुठं कामाला जाते काय तवा? कायच्या काय किडनी ऐकायचे ते काय? हा होय, एखादी बड्डे साठी.
हा, तुझी नाही तर आमची ऐकायची, कमी कमी झोपलेल्या जागेला काढून पडतेस हा?
हा, स्वतः म्हणजे करायचं सगळ्या गावात आणि दुसऱ्याचं म्हणजे नको वाटतंय काय? हा, लेकरू एवढे एवढं तोंड करून बसले. पैसे द्यायचे ना 1000-500, आमच्या आम्ही केला असता बड्डे. हा, दत्त जयंती दिवशी त्याचा बड्डे होता बघा, आणि ह्यांनी म्हणजे बड्डे सुद्धा केला नाही.
मग दत्त जयंतीला गेलतोच की आपण सगळेजण मिळून.
दत्त जयंतीला गेलतो म्हणून काय झालं? लेकराचं एवढं एवढं तोंड झालं, तुम्ही बघितलं ना?
असू दे की मग काय, एका दिवशी काय होतं, एखाद्या वर्षी नसला बड्डे म्हणून, नाही तेव्हा करतोय की चांगलं चांगलं.
नाही त्यावेळेस करतोय की
उन्हाला बसलोय तुला बघवतच नाही, आली लगेच इथं वाटवाट करत लगेच. हा, मग काय तर
वटवट करत आली म्हणजे मग तुमचं काम असते का नसते का?
काय असतंय
कुशाल निवांत बसताय,
आता बसतोय का हौस आली का मला? लागलंय म्हणून बसतोय ना, दुखतंय म्हणून बसतोय ना, का उगाच?
लागलंय म्हणून बसतोय. मग उन्हाला बसायची गरज आहे का? दवाखान्यात जावं ना, दवाखान्यात जावं, जाऊन यावं दवाखान्यामध्ये.
मग आता तुझी किडनी ऐकू का मग आता एकदा दवाखान्यात द्यायला म्हणल्यावर?
आता माझी कशाला किडनी विकायचे? वा, इका की तुमची तुमची.
काय तरच बोलतीया आणि काय तरच आंबाडगिरी करतीया, मग कोण करतंय?
आ, आंबाडगिरी मी करा लागली काय?
हा,
जमलंय तुम्हाला चांगलं, म्हणजे चुका तुम्ही करणार आणि खापर आमच्या डोक्यावर फोडणार काय?
जमलंय जमलंय,
होय.
मग काय तर आली लगेच मोठी शाने मोबाईल घेऊन.
हा, आली मोठी शानी लगेच म्हणे.
हा
हे असं असतंय बघा, लेकरांचा बड्डे सुद्धा करणं ह्यांना जीवावर येते. बड्डे करायचं म्हणल्यावर लेकरू शाळेत गेलं काय सुद्धा एका शब्दानं सुद्धा बोललं नाही की माझा बड्डे करा आणि असं करा.
हा, खरंय खरंय.
त्यांना फक्त एक एक गिफ्ट मागितलं होतं त्यांना फक्त.
मग त्याला माहित आहे ना त्याला.
त्याला काय पाहिजे होतं, घड्याळ पाहिजे होतं तसलं. घड्याळ सुद्धा देणं झालं नाही तुम्हाला.
मग देणार आहे त्याला घड्याळ घेऊन.
हा,
द्यायचं घड्याळ घेऊन आता थांब की जरा थोडा 2-4 दिवस अजून जाऊ दे, नीट झाल्यानंतर द्यायचं कामाला गेल्यावर. काय नाही म्हणतोय त्याला घड्याळ द्यायला. हा
बड्डे दिवशी दिलेलं वेगळं राहतंय, असं दिलेलं वेगळं राहतंय.
ए जा, बड्डे दिवशी देणार आहे, जा तुझी किडनी कन द्या जा, नको सांगू.
हा, माझी का किडनी ऐकू?
चल निघ पळ.
चल निघ पळ म्हणे. हे असं आहे बघा.
काय तर डोकं हलवते उगाच. बसलो होतो आपलं देवा देवा करत उन्हाला. नाही पटत तुला हे नाही का माझी मी जाऊ.
पटायचं काय आहे त्याच्यात तवा?
आणि मग पटायचं काय आणि पटायचं काय, चार वेळा डोकं हलवते येऊन येतच सारखी.
का खरं बोललं की सख्याला राग येतोय काय?
हा, येऊ दे तुझ्या सख्या यायला राग.
सख्याला राग येऊ दे. स्वतःच म्हणजे चालतं सगळं आणि दुसऱ्याचं म्हणजे नको वाटतंय.
जा बोल नको इकडे जा, माझ्याकडे कॅमेरा दाखवून तिकडे जा.
हा, कॅमेरा दाखवू नको का? दाखवू नको आता. आता वाईट वाटायला लागलंय कॅमेरा दाखवायला.
जा बरं का, उगा त्रास होते मला, तू जा गपचूप.
हा, त्रास होईल होईल की आमच्या बोलण्याचा त्रासच होतो तुम्हाला हो प्रत्येक वेळेस. हा, मंदिरात नेलाय ती बी बळ लागली माग, चला मंदिरात जायचंय मंदिरात जायचंय, तवा मंदिरात नेलंय. आता झालं की आता गुडग.
मग त्रास होत असल्यावर काय तुझ्या आईची टकोर करायचं काय होय ग?
अय, नीट बोला नीट बोला.
हा येड्यावानीच बोलते काय तर.
माझ्या माझ्या आईकडं काय कशाला जायची गरज आहे तुमची?
मग काय म्हणले आता?
आ, मी गेलती का तुमच्या आईकड?
मंदिरात गेली न कुठं ह्याच्यात गेली, मग काय मंदिरात नेलं नव्हतं का तुला?
आईचं टोकुर म्हणजे मी तुमच्या आईकडे गेलती का?
मग चांगलं सांगितलं तर ऐकतच नाही.
शिव्या द्यायची गरज आहे का तुमची काय?
त्याला काय शिवी म्हणते ते टकोऱ्याला?
मग काय शिवी नाही म्हणत तर काय तर.
येड्यासारखं काय तर बोलतंय उगं.
हा, आम्हीच येड्यासारखं बोलतोय आणि तुम्ही लय शहाण्यासारखं बोलताय आहे का नाही?
ए बस की बाया, जा डोकं खाऊ नको.
हा, डोकं खाऊ नको. हा, आता आता वैतागच येणार की, आता वैतागच येणार तुम्हाला. हे असं असते ह्यांचं, स्वतःच सगळं हे ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि म्हणे तुझ्या आईचं टकोर. आमच्या आईला हाय.
माझे मी बघतो ना त्याचा बर्थडे करायचा का नाही करायचा. तुला काय ती म्हणलं का करू तुला माझा बर्थडे केला नाही तो म्हणून?
मग म्हणलं म्हणलं
हा का आलीच उगा मोबाईल घेऊन माझ्या पुढेच चार वेळा बसलोय तर.
आणला की आम्ही आणला, कसा गरीबातनं छोटासा केक आणला, कापला.
बर
हा मग
हल्ला ना
होय, खाल्ला की.
मग बस की आता.
तुमची कुठं वाट बघत बसलो तेव्हा आम्ही? तुम्ही कुठं पैसे दिलत तेव्हा केक आणायला?
होय होय, जागीदार जावं.
हा, आमची जहागीरदार असू नाही तर आमची कसली पण असू द्या, तुम्हाला सांगते नीट बोला आणखीन पण.
उगा जिथं लागलंय तिथं उगं मार नको, उगं ग बस. उगं ग बस, मग गैरफायदा घ्यायचा नको उगा.
हे गैरफायदा नाही, बुक्की घालीन आणखीन. हा, आता स्वतःला लागायला लागल्यावर कसं लगेचच. हे तर किती दिवस झालं पडलं आमचं, बरं कोणी विचारलं नाही आम्हाला.
पोळलं तुझ्या तुझ्या मस्तीने पोळलं या अंड्याच्या पोळ्या खाती या.
हा, मस्तीनं पळ मस्त.
तुला प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगायची गरज लागायला जाऊ नको.
अंड्याच्या पोळ्या खाती कुठं काय खाती.
ती पण आम्ही नसताना चुरू चुरू खाते, त्यामुळे झालंय तसं.
आ मग मग तुम्ही कुणाला फिरायला नेलं होतं म्हणून पडला तुम्ही?
हा, ती माझी मी पडलो, ती पडलो, विषय संपला, मला माहित आहे.
होय, कोणाकडे लक्ष होतं तुमचं? तुमचं कोणाकडे लक्ष होतं? तुमचं लक्ष नव्हतं का?
मी माझ्या माझ्या इमानदारीने पडलो, माझी मला माहित आहे.
हा, मग माझ्या माझ्या इमानदारीनंच पडलंय की मला पण.
तीच की खाण्याच्या नादात पडले, पोळले तुला.
खाण्याच्या नादात, तुमच्या बघण्याच्या नादात तुम्ही पडलात चाल कुठंतरी.
होय होय.
हा, आलाय मला शनपणा शिकवायला.
काय म्हणते, जिबीला हाड नाही तसं तुझं काम आहे ते.
हा, आणि तुमच्या जिभेला लय हाड आहे, तुमच्या जिभेला लय हाड आहे.
मग
खुशाल शिवी देताय मला. तुम्हाला बघते, थांबा जरा तुम्ही.
बघ,
तुम्हाला तुम्ही मला शिवी दिली ना?
कशा शिवी दिली तुला?
कशाची शिवी दिली माझी?
हा,
तुझ्या आईचं टोकरू म्हणलाव की.
मग काय झालं? टकोर ते काय शिवी असते ते?
मग काय असते?
ती गोष्ट इकडे शिवी तुला माहित आहे, देऊ का शिवी एक?
गोष्ट वेगळी.
तुला कळेल मग.
हा, द्या की मग कळेल तुमच्या जिभेला कसं हाड आहे का नाही ते बी कळेल मग.
हा? ए, तो डोकं हलवू नको, जा तिकडे जा.
जावा तिकडं जा. हा, जाते माय मी. हे असलं असतंय बघा. चांगलं बोलायला गेलं की टांगायला नेते ती. जाऊ द्या, लेकराचा बड्डे सुद्धा केला नाही ह्यांनी साधा.